मिशन परिवर्तन अंतर्गत शेगावात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. 279 रक्तदात्यांचा उत्स्फूर्त सहभाग, सामाजिक संस्था, मंडळे व नागरिकांचा विक्रमी प्रतिसाद. बुलढाणा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या संकल्पनेतून सुरू करण्यात आलेल्या मिशन परिवर्तन या सामाजिक उपक्रमाअंतर्गत शेगाव शहरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात तब्बल 279 रक्तदात्यांनी रक्तदान करून समाजाप्रती आपली जबाबदारी पार पाडली. या शिबिराचे आयोजन शेगाव शहर व ग्रामीण पोलिसांच्या पुढाकारातून करण्यात आले होते. उपक्रमात शेगावातील विविध सामाजिक संस्था, सार्वजनिक मंडळे तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत शिबिराला विक्रमी यश मिळवून दिले. रक्तदान शिबिर यशस्वी होण्यासाठी सईबाई मोटे शासकीय उपजिल्हा रुग्णालय शेगाव आणि वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अकोला यांचे सहकार्य लाभले. शिबिरासाठी कुणबी समाज भवन उपलब्ध करून दिल्याबद्दल अध्यक्ष दयाराम वानखडे यांचा पोलीस प्रशासनाकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या प्रसंगी त्यांनी तसेच शेगाव शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांनी वृक्षारोपण करून पर्यावरण संवर्धनाचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी ठाणेदार नितीन पाटील, पितांबर जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण लिंगाडे, PSI Gajanan Shinde यांच्यासह पोलिसांनी विशेष परिश्रम घेतले. शिबिराच्या यशामागे विविध गणेशोत्सव मंडळांचे कार्यकर्ते, समाजसेवक, तरुण स्वयंसेवक यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. या निमित्ताने शेगाव शहरात सामाजिक सलोखा, एकोप्याची भावना आणि रक्तदानासारख्या जीवनदायी कार्याबद्दल जागृती निर्माण झाली. युवा क्रांती न्यूज साठी डी ललित, शेगाव.
ठीक आहे. आज बुलढाणा पोलीस तर्फे मिशन परिवर्तन अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली खाली आपण शेगाव शहरामध्ये शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशन तसंच शेगाव सिटी पोलीस स्टेशन यांनी दोघांनी मिळून आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये GMC Akola असेल, शेगाव इथली ब्लड बँक असेल, यांनी आम्हाला भरपूर सहयोग केलेला आहे आणि जेणेकरून आज हे कार्यक्रम, आज हे उपक्रम यशस्वीरित्या इथे पार पडत आहे. तसंच आज आपल्याला माहिती आहे की रक्ताची खूप जास्त आवश्यकता आहे, कारण वेगवेगळे आजार असतात, वेगवेगळे सर्जरीज असतात किंवा काही रक्ताचे मोठे आजार असतात, जसे की थॅलेसिमिया वगैरे, याच्यामध्ये रक्ताची नितांत गरज पडते. पण रक्त जर योग्य वेळी उपलब्ध नाही झालं तर ते एका व्यक्तीचा जीव जाऊ शकतो. आज इथे शेगाव शहरामध्ये सर्व जनतेने अतिशय उत्स्फूर्त पद्धतीने या उपक्रमाला पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामध्ये सहभागी झालेले आहे. त्याच्यामुळे मी सर्व शेगाव शहरातले नागरिकांचा मी मनपूर्वक धन्यवाद करू इच्छितो की त्यांनी बुलढाणा पोलीस तसंच शेगाव पोलीस समर्थनार्थी इथे पुढे आलेले आहेत आणि आज ते रक्तदान करत आहेत.
सर, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना आवाहन करेन की रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे.
याच्यापेक्षा कोणताही दान मोठं नाही, तर सर्वांनी समोर येऊन आवर्जून रक्तदानासाठी बाहेर पडावं आणि जेणेकरून फक्त इतरांचाही जीव वाचणार नाही, पण एक सामाजिक एकोपा असेल, धार्मिक एकोपा, जाती एकोपा हे जपण्यासाठी सुद्धा रक्तदान एक मोलाचा वाटा त्याच्यामध्ये त्याचा असेल. त्याच्यामुळे मी परत एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी अतिशय जास्त प्रमाणात शहरामध्ये हा मेसेज पसरवायचा आहे आणि रक्तदानासाठी यायचं आहे. तसंच ज्यांनी ज्यांनी रक्तदान केलेलं आहे त्यांना मी विनंती करतो की आपण आपला जे काही अनुभव आहे तो एका क्लिपद्वारे प्रसारित करावं, जेणेकरून लोकांमध्ये जे काही गैरसमज असेल किंवा भीती असेल ती दूर होईल आणि लोक याच्यामध्ये सहभागी होतील. धन्यवाद.
आज कुंभी समाज भवनमध्ये शेगाव ग्रामीण व शहर पोलीस ठाण्यातर्फे ब्लड डोनेटचा कार्यक्रम ठेवला होता आणि युवा कार्यकर्त्यांनी कमीत कमी 200-250 ब्लड डोनेट केलेलं आहे आणि 50 आणखीन वाढण्यात येईल. आणि जे आयोजित केलेले जे ग्रामीण ठाणेदार आणि शहर यांनी सर्व ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये आपल्या ह्याच्यात मेसेज दिले होते आणि सर्व लोकांनी इथे येऊन ब्लड डोनेट केले.